Welcome, नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आणि आज आपण मी कुठल्या प्रकारचं तेल यूज करते, त्यानंतर तेलाची निवड कशी करते, त्यानंतर तेल कसं अप्लाय करते, तेल अप्लाय केल्यानंतर मी केसांना स्टीम कशा प्रकारे देते, तेला लावण्याची वेळ कुठली, किती वेळ तेल डोक्यावर ठेवायचं. बरेच लोक पूर्ण रात्र डोक्याला तेल लावून ठेवतात, पण तसं करायचं नाही. तर एका वाटीत मी खोबऱ्याचं तेल घेतलेलं आहे. आणि खोबऱ्याचं तेलच का, तर खोबऱ्याचा ज्या ज्या तेलामध्ये सेंट असतो, म्हणजे मी कुठलाही प्रोडक्ट जो अप्लाय करते शरीरावर ज्यामध्ये सेंट असते तो मी यूज करत नाही. आणि पॅराशूट हे माझं लहानपणापासूनचं तेल आहे, ते सगळ्यात बेस्ट आहे. आणि आपण ते तेल घ्यायचं, त्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता असतो ना, तर तो कढीपत्ता गरम झाल्यानंतर टाकायचा आणि तो पूर्ण क्रिस्पी होस्तोपर्यंत तो तेलात ठेवायचा. त्यानंतर तेल थोडंसं आपल्या हातावर ठेवून बघायचं, जोपर्यंत आपण सोसू शकतो इतकं ते थंड करायचं. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये 2 व्हिटॅमिन सीच्या गोळ्या टाकायच्या आणि त्यानंतर ते मी जसं अप्लाय मी सांगते त्या प्रकारे आपण अप्लाय करायचं. सगळे केस एका साईडला घेऊन एका कोंबने त्यावर एक रेष अशी पूर्ण तुम्हाला जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तसं घ्यायचं आणि फक्त पुढच्या 4 बोटांनी ते अप्लाय करायचं आणि खाली पण लावायचं. आणि खूप जास्त मसाज आपण घ्यायचा नाही आहे केसांवर किंवा खूप जास्त प्रकारे असं केसांना तुटतील असं काहीही करायचं नाही. त्यानंतर नेक्स्ट स्टेप आपण पुन्हा पुढचं जो लेवल आहे ती आपण एका रेषेमध्ये संपूर्ण असं घेणार आहोत आणि तिथे देखील तशाच प्रकारे तेल अप्लाय करायचं आहे. असं आपण कंटिन्युअस पूर्ण लास्टपर्यंत म्हणजे मागच्या बाजूपर्यंत असं करत करत पूर्ण करायचं. आणि तेल हे संपूर्ण रात्र आपल्याला केसांवर ठेवायचं नाही आहे, ते फक्त आणि फक्त 2 तासच आपल्याला लावायचं आहे. आणि त्यानंतर 2 तासानंतर आपल्याला स्टीम द्यायची. ती स्टीम पण कशी द्यायची आहे हे सुद्धा मी तुम्हाला पुढे दाखवलेलं आहे. अशा प्रकारे आपण जर कधी केसांना तेल लावलं तर ते अगदी प्रत्येक केसाला लागतं आणि पूर्ण स्कॅल्पलासुद्धा ते योग्य पद्धतीने लागतं. जे आणि घेताना तेल खूप सारं घ्यायचं नाही आहे. तुम्ही बघू शकता इतक्या मोठ्या माझ्या केसांना मी फक्त थोडंच तेल घेतलेलं आहे, कारण आपण जितकं तेल घेणार तितकं आपण शॅम्पू यूज करणार आणि जितकं आपण शॅम्पू यूज करणार तितकेच आपले केस ड्राय होणार. त्यामुळे तेल घेताना त्याचं प्रमाण अगदी कमीत कमी ठेवायचं आहे. आणि त्यानंतर तेलाचे जे पोषकतत्व असतात ते आपल्या स्कॅल्पमध्ये जाण्यासाठी मॅक्झिमम 2 आवर्स हा भरपूर असतो.
त्यासाठी रात्रभर ठेवायची अशी आवश्यकता नसते. तेल आपण जेवढं जास्त वेळ ठेवणार तेवढं बाहेरचे जे वातावरणातली डस्ट आहे ती आपल्या केसांना लागत असते, आपल्या स्कॅल्पला लागत असते. त्यानंतर आपण सगळे केस जे आहेत ते बॅक साईडला घेणार आहोत आणि जसं आपण व्हिडिओमध्ये बघतो आहे तशा प्रकारे पुन्हा आपण एक एक असं लेनने हे करणार आहोत आणि प्रत्येक केसाला आणि स्कॅल्पला आपण तेल अगदी बोटाने नाजूक अशा पद्धतीने लावून घेणार आहोत. त्यानंतर बरेच जण मला विचारत असतात की तू केस किती वेळेस धुते <clears throat> आठवड्यातून किंवा महिन्यातून असं. त्यानंतर शॅम्पू कुठला यूज करते, कंडिशनर कुठला यूज करते, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण नेक्स्ट पार्टमध्ये बघणारच आहोत. परंतु मी तेल हे साधारणतः 15 दिवसातून लावत असते आणि हेअर वॉश हा मी 5-5 दिवसातनं करते. परंतु जर 15 म्हणजे हेअर वॉश करण्याआधी मात्र मी 5 मिनटं का असेना थोडंसं तेल लावून मसाज घेतच असते, कारण डायरेक्टली जर शॅम्पू अप्लाय केला तर केस खूप ड्राय होतात आणि त्याचसोबत थोड्या काही दिवसांनंतर जर बघणार तर आपण केस पांढरे होण्याची जी प्रक्रिया आहे ती सुरू होते. त्यामुळे केसांना तेल लावूनच आपण हेअर वॉश केला पाहिजे. त्यानंतर बरेच जण काय करतात ना, केसांना तेल लावल्यानंतर आपल्या बोटांनी खूप असं केसांना जोराजोरात असं रगडत असतात. तर तसं न करता असा एक प्रकारचा कोंब घ्यायचा जो आपल्या स्कॅल्पला म्हणजे रफ लागेल तो असा अनुकुचीदार असा घ्यायचा आहे आणि सगळे केस एका बाजूला घेऊन मी तुम्हाला ज्या पद्धतीने दाखवत आहे म्हणजे कोंबचा पुढचा जो भाग आहे तो अगदी जोरात म्हणजे जितक्या प्रमाणात तुम्ही सोसू शकतात, सहन करू शकतात तितक्या जोरात ते 5 वेळेस एकाच लेनला असं खेचायचं आहे. म्हणजे आणि हीच सेम प्रोसिजर पूर्ण बॅकपर्यंत जास्तपर्यंत करायचं आहे. आणि आपला अजून एक वेळेस सांगते, जिथपर्यंत आपण सहन करू शकतो तिथपर्यंत ते दाबून म्हणजे अगदी जोरात प्रेस करून असं खेचायचं आहे. आणि सेम तसंच आपल्याला बॅकपर्यंत जास्तपर्यंत करायचं आहे, जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे. ही संपूर्ण जी मी तुम्हाला प्रोसेस दाखवत आहे ही सेम प्रोसेस आपल्याला 15 दिवसातून एक वेळेस हे एरंडेल तेलच्या सोबतही करायचे आहे. एरंडेल तेलच का, तर हे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगेन आणि पूर्ण विश्लेषणासोबत सांगेल. परंतु आता सध्या त्यानंतर आपण बघूया की जसं आपण लेफ्ट साईडला जे तेल लावलं होतं ते सेम प्रोसिजर आपण आता राईट साईडला संपूर्ण केस घ्यायचे आहे आणि तीच प्रोसिजर पूर्ण सेम बॅकपर्यंत जास्तपर्यंत जितकं आपल्याला सहन होणार तितकं जोरात कोंबला प्रेस करून कंटिन्युअस 5 वेळेस आपल्याला तसंच अप्लाय करायचं आहे पूर्ण बॅकला जास्तपर्यंत. त्यानंतर सगळे केस आपल्याला आता पुढं घ्यायचे आहे आणि सेम तसंच आपल्याला 5 वेळेस मागून पुढे असं आता कोंब घेऊन आपल्याला करायचं आहे. हीच प्रोसिजर आपल्याला पूर्ण झाल्यानंतर बॅक साईडला घेऊन 5 वेळेस सेम करायचं आहे. तुम्ही मी जशी दाखवत आहे तशी सेम प्रोसिजर जर कधी अप्लाय करणार तर मी तुम्हाला गॅरंटी देते की तुमचे केस गळणं कंप्लीट बंद होणार, त्यानंतर व्हाईट केस नाही होणार आणि भरपूर जणांना कोंड्याची समस्या होते तर तीही नाही होणार. अशा पद्धतीने तेल अप्लाय झाल्यानंतर आम्ही hair वॉश केलेला आहे आणि ही आहे माझी शौर्या, जिने माझ्यासोबतच hair वॉश केलेला आहे आणि ती मला सारखं व्हिडिओ करताना त्रास देत होती, त्यामुळे मी पण तिला थोडं घेतलं. त्यानंतर हे बघा, सगळ्यात मेन जे आहे की केसांना स्टीम कशी द्यायची, तर सगळ्यात आधी आपण एका बकेटमध्ये किंवा मोठ्या एका भांड्यामध्ये एक गरम पाणी घ्यायचं आहे, खूप गरम घ्यायचं आहे. त्यानंतर कॉटनचा मी जसा रुमाल दाखवते तुम्हाला तसा एक रुमाल घ्यायचा आहे आणि तो थोडा जाडच पाहिजे, म्हणजे जे टेम्परेचर आहे ते जास्ती प्रमाणामध्ये ते गरम, जास्त वेळ गरम राहील. आणि त्यानंतर ते त्यामध्ये पाण्यामध्ये संपूर्ण रुमाल टाकून तो पिळून घ्यायचा आणि मी दाखवल्या पद्धतीने तो केसांवर अशा गोल प्रकारे बांधून ठेवायचा. त्याने काय होते ना, जी स्टीम असते, गरम पाण्याची जी स्टीम असते ती पूर्ण केसांमध्ये अप्लाय होते. आणि मी तो व्हिडिओ करायचा माझा राहिला होता. त्यानंतर तुम्ही बघू शकता मी hair वॉश केलेला आहे आणि hair वॉश केल्यानंतर तुम्ही माझे केस बघू शकतात की किती छान ब्लॅक शायनी स्मूथ झालेले आहेत. आणि तुम्हा सर्वांना जर कधी माझी तेल लावण्याची प्रोसेस जर आवडली असेल तर माझा व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.